जायचे आहे. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की। जगेरो गुरु संत सेवालाल महाराज जे समाजेमा आपणेन जागृत कीधो संत रामराव बापू, मारो बंजारा समाजेरो चक भियान बाई वनेन चकेन मार जयकुमार राठोड वतीती चकेन अभिनंदन, तमने धन्यवाद दूचू। कारण तम आज परभातीती तयारी करन आज सोलापूर शहरेम आज तमारो जे आंदोलन छ, हम संभाजीनगरेती तमने पाठीमा करता आता मेले छा. याव तमने एकच केर छ, पूर्ण बंजारा समाज जागृत वेगो छ, पूर्ण महाराष्ट्रभर फरे छा, तांडे तांडेम जारे छा, एकही बी तांडो असो सुधो कोनता खरो, चक तांडो जागरो छ, रातन दन जागरो छ. आणि येर कारण छ, येर आगाडी आपण आरक्षण लढाई, आरक्षण म्हणजे कारण घणे वर्ष लढाई चालरी छ, पण ही लढाई अब आता आपण सक्सेस जायचा, लढाई आपणेन जिंक जायचा. कारण येर कारण छ, जे मराठा समाजेरो नेता जरांगे पाटील जे मागणी कीधो आणि महाराष्ट्र शासन जे GR काढो, कुणसो GR काढो, जे GR काढो, वो GRम असो उल्लेख कर मेले छ मराठा कुणबी, आणि जो कुणबी GR काढो महाराष्ट्र शासन, वोम ई जे बंजारा समाज येतो पहिलो STम येतो, आणि हैदराबाद गॅजेट नुसार STम येते तो हमने STमच आवच करन आपण मागणी करायचा। आणि आपण लगेच ये आपण मागणी घणे लवकर म्हणजे घणे जल्दी आपणेन मळ्याच। कारण वर कारण छ हैदराबाद गॅजेट लागू कीधो तो बंजारा समाज STम छ आणि ST आपण मागणी 100% आपण मागणी मळ्याच। आणि आपण ही फक्त एकच समाजेन कळकळी विनंती छ, जो बाई बापडी हो तो बिहाव आरे छो, तमार जे घर रेगे छो वनेनी लाव, कारण आपण आंगेर लढाई आपण आजाद मध्ये मुंबईत लढून लागेलो छ, वो तो लढाई सही आपण आरक्षण मळेलो कोनी। ई शब्द बोलून मारो भाषण संपवचू। जय सेवालाल।
संदेश भियान दो, संदेश भियान।